तर नमस्कार मित्रांनो, पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून आपण औषधे आज आणलेली आहेत. बघा, मी सांगितलं होतं तुम्हाला की आपण मेडिकल भरणार एक दिवस, तर ते आता भरलेलं आहे. कारण बघा, अगदी म्हणजे पंधरा ते वीस दिवसावर आता पावसाळा आलेला आहे, त्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं आहे की मेडिकल. आता बघा, बरेच जण मला म्हणतील की पाच ते सहा शेळ्या आहेत तुमच्या आणि इतक्या शेळ्यांमध्ये इतकं मेडिकल काय गरज आहे. हे बघा, आता मी आणलेलं आहे पंधराशे रुपयाचं मेडिकल. कुठंतरी आपण जेवण करायला गेलो, पिक्चर बघायला गेलो तर आपले दोन अडीच हजार रुपये पार होऊन जातात. पण शेळीपालनामध्ये जेव्हा आपण एक हजार रुपये पंधराशे रुपये खर्च करत असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की शेळीपालनामध्ये मी खूप जास्त खर्च करतोय, परवडत नाही शेळीपालन, अर्धा खर्च त्यालाच जातोय. असं काहीच राहत नाही. एखादं जरी पिल्लू असलं ना तुमचं तर दहा पटीनं फायदा होऊन जात असतो शेळीपालनामध्ये. इकडून नाही तर तिकडून ते भरून निघतच असते शेळीपालनामध्ये. हे मोकं जनावर कधी तुमचे उपकार ठेवून घेत नसते, एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अतिशयोक्ती पण करायचं नाही, पण जेवढ्या वस्तू गरजेच्या आहेत तेवढं घा खर्च करा शेळीपालनामध्ये, अजिब अजिबात घाबरायचं नाही. तर मी तुम्हाला एक एक औषध दाखवतो की कशासाठी आहे. आता बघा, हे मल्टीस्टार नादच करायचं नाही शेळीपालनामध्ये, अत्यंत महत्त्वाचं आहे औषध. कारण बघा, आता पिल्लांना आता एक महिन्यापर्यंत आपण हे बेवॉन ड्रॉप, हे बघा एक महिना बेवॉन आणि नंतर मल्टीस्टार देणार. थोडीशी पिल्ले कमजोर असेल तर मल्टीस्टार तर एकदम जबरदस्त रिझल्ट, नाहीतर डायरेक्ट आपलं ऑस्टोवेटचं कॅल्शियम आणलेलं तुम्ही बघू शकता नवीन. हे बघा ऑस्टोवेटचं कॅल्शियम. आता हे शेळ्यांना चालू करायचं आपण का, कारण शेळ्या आता पिल्ले आहेत, दुधाची कमतरता व्हायला नको अजिबात. परिपूर्ण असा खुराक देत आहोत आपण, पण दुधाची कमतरता अजिबात व्हायला नको. आणि त्याच्यासाठी आता आपण हे ऑस्टोवेट, कारण पाच लिटरचं पण भेटत असते, पण आपण एक लिटर आणलं आणि त्याच्यामध्ये वाय माय काय म्हणतात ते वायमरल वायमरल तुम्हाला दिसत असेल साठ एम एल वायमरल आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. हे मिक्स करायचंच. बरेच जण काय करतात, हे मिक्स करत नाहीत, त्याच्यामुळे रिझल्ट भेटत नाही. कॅल्शियम तेव्हाच लागू होते जेव्हा मध्ये हे मल्टीव्हिटॅमिन मिक्स करत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, शेळीपालनामध्ये बारकावे येते शेळीपालनामध्ये फक्त ऑस्टोवेट आणलं आणि पाजलं तसं करू नका. हे त्याच्यावरती लिहिले सुद्धा, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये वायमरल, हे मिक्स करायचं साठ एम एल. आणि दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाचं, हे बघा शेळीपालनामध्ये पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये काय होतं, चारा वैरणीमध्ये बदल होत असतो, त्याच्यामुळे सर्रास सर्रास शेळ्यांना जुलाब होते, पिल्लांना जुलाब होणं, अपचन होणं, ह्या गोष्टी चालूच असतात. त्याच्यामुळे हे एक किलोचं आणलेलं आहे मी हिमालयाचं बत्तीसा पावडर, एकदम जबरदस्त रिझल्ट. शेळी पालनातील बडीशोप मी म्हणत असतो याला. हे बघा, आपण जेवण केल्याच्या नंतर बडीशोप खात असतो कुठेतरी, म्हणजे बाहेर जाऊ द्या किंवा आपल्या घरात सुद्धा बडीशोप खात असतो का, कारण ते खाल्लेलं व्यवस्थित पचन होण्यासाठी. मग ही शेळी पालनातली बडीशोप आहे, हिमालयाचं बत्तीसा पावडर, एक किलोचं आणलेलं आहे ह्यावेळेस मी. आणि अत्यंत महत्त्वाचं बरं का, कारण की मला तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे त्याचे, हिमालयाचे बत्तीसा पावडर. हे झालं आपलं मल्टीस्टार. आता हे बघा, हे मोहरीचं तेल आहे. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, पिल्लाला इनिमा वगैरे करायचा असेल आणि बा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही जर रोज सकाळी जर अडीच तीन अडीच तीन एम एल चार एम एल जर पिल्लांना जर पाजवलं, कसलीच रोगराई पिल्लांना येत नाही. हा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अजिबात रोगराईच येत नाही हो पिल्लांना. जर हे जर तुम्ही जर मोहरीचं तेल जर आणून ठेवायचं, बघा शंभर रुपयाला दिलेलं आहे ती बॉटल.
आणि हे बघा हळद, आता एक पाव किलो हळद आहे, खुराकामध्ये ॲड करायची हळद, जास्त वापरायचं नाही, उगीर राहते, जास्त वापरलं तर चांगलं राहत नसते बरं का, एक गोष्ट लक्षात ठेवा. हळद आहे हे खु आपल्या जो खुराक आहे, जो भरडा आहे त्याच्यामध्ये मिक्स करायचं. शेळ्यांच्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढत असते, लवकरात लवकर रोग म्हणजे कसं आहे पावसाळ्यामध्ये एकतर रोगराई असते बाहेर आणि त्याच्यामुळे होतं काय, शेळ्या ज्या आहेत आपल्या रोगाला लवकर बाधित होतात आणि ते होऊ नये म्हणून या हळदीचा वापर अत्यंत म्हणजे प्रॉपर रिझल्ट जर पाहिजे असेल तर हळदीला अजिबात हलक्यात घ्यायचं नाही हळदीला बरं का. पावसाळ्यासाठी मी हे चार महिन्याचं तुम्हाला सांगतोय, बाकीचं हिवाळा उन्हाळा सोडून द्या, आतापर्यंत चाललं तसं चाललं. आता हे हळद मिक्स करायचं, ॲड करायचं, मीठ थोड्या प्रमाणात, पावसाळ्यामध्ये हळद जास्त नाही, थोडीच हळद लक्षात घ्या, तर उगं तुम्ही टाकचाल मुठभर, अजिबात नाही. दुसरी गोष्ट रक्षक पावडर, हे बघा पंधरा रुपयाचं रक्षक पावडर, अत्यंत गोचीड वा पिसा महिन्यातून एक दोन महिना, गोचीड असू नसू दोन महिन्यातून एकदा सरळ लावून टाकायचं, उरपाटी केस करायचं शेळींचे आणि एका हाताने लावून घ्यायचं, विषय संपला. प्रॉपर रिझल्ट, आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्ट वगैरे नाहीत. हे बघा पंधरा रुपयेमध्ये आता काम होतं. एकदा जर गोचीड वा पिसा झाल्या तुमचा पंधरा रुपयाचा खर्च पंधराशेवर कधी जातो हे तुम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही. तिसरी गोष्ट, आता बघा शेळी पालनामध्ये शेळ्या वेलेल्या आहेत, पिल्लं वगैरे दिलेले आहेत, कमतरता असेल त्या शरीरामध्ये, क्षारांच्या विटा, आता ह्याच्यामध्ये इतकं फायदा आहे ह्याच्या ह्याच्यामध्ये भूक वाढ होते, प्रॉपर वजन वाढ होते. म्हणजे मी बघा याच्यामध्ये तुम्हाला लिहिलेलं आहे, इथं बघा iron, cobalt, copper, iodine, manganese, zinc, sodium, अत्यंत महत्त्वाचा आहे हे मल्टीव्हिटॅमिनची म्हणजे वीट आहे, क्षाराची वीट कुठं पण भेटत असते, वीट कोणत्या पण कंपनीची भेटत असते, कुठं चौकोनी भेटते, कुठं गोल भेटते. आता काय करायचं, हे लटकून ठेवायचं ताराला, तुम्हाला इथे वेज आहे, ताराला लटकवून ठेवायचं. आपले शे पिल्लं वगैरे चाटतात, शेळ्या वगैरे चाटतात. महत्त्वाची गोष्ट आहे शेळी पालन, पावसाळ्यातलं शेळी पालन म्हणलं की हलक्यात घ्यायचंच नाही. तिसरी गोष्ट, आता बघा पिल्लं आहेत आपली, आता अजून एक शेळी व्यायची आहे, मग होणार काय, पाच सहा पिल्लं तयार होणार, मग त्यांना पिंकू ग्राय पावडर, हे बघा ग्राय पावडर अत्यंत महत्त्वाचा आहे, नाद करायचं नाही ग्राय पावडरचा, पिल्लू आजारीच पडत पडणार नाही, म्हणजे कसं पिलेलं दूध पचतंय. आणि हे सिरेंज हे पिल्लांना वगैरे औषध वगैरे पाजवण्यासाठी, हे इतकं आपण सध्याला मेडिकल भरलेलं आहे. कारण बघा बऱ्याच जणांचा असा विषय असतो की शेळीपालनामध्ये इतका नफा आहे का, शंभर टक्के आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शेळीपालनामध्ये खर्च करायला अजिबात घाबरू नका. एखादी वेळेस तुम्ही स्वतःला जो खर्च करणार आहे तो थांबवा, पण शेळ्यांना खर्च करा. आणि एक मुळात एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम होत असतंय की लहान लहान गोष्टीवर लक्ष देत नाहीत. आता बघा पोटॅशियम परमॅंगनेटची पुडी वीस रुपयाची पुडी आहे फक्त, हे बघा वीस रुपयाची पुडी काडीच्या डब्यासारखी भेटत असते, कोणत्याही मेडिकलवरती भेट असते भेटत असते. तुम्हाला जर तसं वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला व्यवस्थित नाव वगैरे सांगतो. आणि बघा लवकरात लवकर माझा नंबर पण देणार आहे, ताण घेऊ नका तुम्ही. हे बघा वीस रुपयाला पुडी भेटत असते, चिमटी टाकायचा, तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर हे बघा आत्ताच आपण पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी मारलेलं आहे.
मी फक्त बोलून दाखवणाऱ्यातला माणूस नाही, मी पहिलेच तुम्हाला सांगितलेलं आहे, जे मी स्वतः करतोय तेच मी तुम्हाला दाखवतोय. कारण की जे मला माहिती नाही ते मला सगळं माहिती नाही, आणि जे मी आपल्या फार्मवरती स्वतः करतोय, Rebel Star फार्मवरती शेळ्यांचं संगोपन कसं जशा प्रकारे केलं जातं तेच मी तुम्हाला सांगत असतो. तर अशा प्रकारे आपण आता पंधराशे रुपयाचं मेडिकल भरलेलं आहे. एवढा खुराक, एवढ्या हळदीपासून मीठ व आपलं काय असो तेल असो म्हणजे शेळीपालनामध्ये बरं का, आणि ह्या मल्टीस्टार असो, न्यूरोकाइंड प्लस असो, कारण की आम्हाला ह्याचा रिझल्ट थोडं जास्त म्हणजे चांगला वाटला. ह्या सर्व गोष्टींना, ह्या सर्व अडचणींना मिळून एक फार्म बनत असतो, लक्षात घ्या. आणि मला सांगायचं असंच आहे की पावसाळ्यासाठी, पावसाळ्याच्या चार महिन्यासाठी तरी Rebel Star फार्मला आपला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या प्रत्येक कमेंटला माझं उत्तर येणार आहे, प्रत्येक कमेंटला माझा रिप्लाय शंभर टक्के असणार आहे. चांगला जर टॉपिक असला तरी प्रॉपर व्हिडिओसुद्धा टाक काढून टाकलेले आहेत, बऱ्याच जणांच्या कमेंटवरती व्हिडिओ काढलेले आहेत आपण. कारण बघा मी तुम्हाला सांगतो, चार महिन्यासाठी का होणार चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नंतर आणि झालं तर अनसबस्क्राईब करा, पण हे चार महिने पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता आपण दसऱ्यात घास सुद्धा मागवलेला आहे, मग त्याच्यावरती कशी प्रक्रिया करायची, कुठून मागवला, कशा प्रकारे आलेला आहे ते, आणि त्याची लागवड कशी करायची, ह्याचा पण व्हिडिओ येणार आहेत. आणि जूनच्या वेळेस आपण ज्यावेळेस पाऊस पाऊस पडेल त्यावेळेस बघा शंभर टक्के आपण तुती व्ही वन तुती मागवणार आहोत, त्यावेळेस त्याची लागवड कशी करायची आणि किती लागवड करायची, एका गुंठ्याला किती बे बेणं लागत असते, ह्या सर्व गोष्टी एका व्हिडिओमध्ये ते पण सांगणार आहोत पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून. आता बघा तुम्हाला सांगतो, उद्या किंवा परवाच्या दिवशी पावसाळ्यातील तीन मुख्य अडचणी ज्या आहेत, जे की आता मुख्य अडचणी म्हणजे आता शेळ्यांना येणारा मावा, पिल्लांची सर्दी असो आणि पायाला होणाऱ्या चिखल्या, ह्या तीन ते चार अडचणीवरती एक सविस्तर बोर्डावरती शंभर टक्के व्हिडिओ येऊन जाईल. आणि ते पण लाईव्ह डेमोवरती हातात घेऊन तुम्हाला जे काय ट्रीटमेंट आहे ते हातात घेऊन मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. कारण कसं आहे, माझा हेतू, माझा उद्देश एवढाच आहे, माझा दुसरं काहीच नाही. जे मी करतो माझ्यामुळे थोडंसं तुमचा जरी फायदा जरी होत असेल तर काहीच अडचणी, तुमच्या प्रत्येक कमेंटला माझा रिप्लाय पण आहे. चॅनलला सबस्क्राईब करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, काही अडचणी असेल तर सांगत चला. कारण कसं आहे, पावसाळा येतोय जवळ आणि व्यवस्थित लसीकरण करून घ्या. आता पी पी आरचं लसीकरण आपण करून घेणार आहोत, कारण बघा व्यवस्थित लसीकरण आणि कसा बऱ्याच ठिकाणी म्हणजे लसीकरण व्यवस्थित होत नसते, कोल्ड चेन वगैरे मेंटेन होत नसते, ते पण लक्षात असू द्या. कारण एकदा माझ्यासोबत असं झालेलं आहे, बऱ्याच अडचणी होतात. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या चाटणविटा असो, रिझल्ट लई जबरदस्त बरं काय चाटणविटाचं, जनावर पाणी पितं. कारण की बघा जनावर भिंत चाटणं, ठिबकच्या नळ्या चाटणं, काहीतरी कॅरी बॅग खाणं, ते करण्यापेक्षा निवांत शेळी चाटत राहते, याला अर्धा एक घंटाभर चाटत राहते, फायदा होतो शेळी पालनामध्ये. लहान लहान गोष्टी आहेत. आता फक्त काय करायचं, आता मेमध्ये आपल्या शेळ्या वेल्या, मेचा पूर्ण महिना, जूनचा पूर्ण महिना अजिबात बोकड आणून सोडायचं नाही फार्ममध्ये. फक्त त्या दोन पाटी ज्या आहेत नवीन आणलेल्या त्यांच्यासाठी एक दोन ते चार दिवसामध्ये बोकड आणणार आहोत. पण बाकीच्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांमध्ये जुलै आता हा महिना पण नाही आणि पुढचा पूर्ण जून महिना पण नाही, डायरेक्ट जुलैमध्ये आणून बोकड सोडायचा. त्याच्यानं काय होते, मागचं म्हणजे व्यवस्थित त्याच्या गर्भाशयाचं म्हणजे क्लीन वगैरे होणं. आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला दाखवतो इथं मी, हे बघा, हे आहे डिवर्मिंग. आता बघा शेळ्यांची आता डिवर्मिंग वगैरे करून घेणं, मग डिवर्मिंग करून घेतल्याच्या नंतर त्यांना व्यवस्थित आपलं लिव्हर टॉनिक पाजणं दहा पंधरा वीस दिवस. आणि लिव्हर टॉनिक फालतू म्हणजे जनावर खाते पिते ना व्यवस्थित, अजिबात लिव्हर टॉनिक वगैरे पाजायची गरज नाही. अतिशयोक्ती करू नका, म्हणजे कसं आहे ते अंगापरीच भोंगाभारी म्हणल्यासारखं शेळीपालन अजिबात करू नका, आव्हानाडवा खर्च करू नका, पण जितकं गरजेचं आहे तितकं. आता मी एवढं मागवलं आहे ना, मग आता नंतर एखादी लिटर कॅल्शियम आणलं बास झालं. पूर्ण म्हणजे पावसाळाच पार पाडत असतो मी ह्या एवढ्या गोष्टीवर, कारण की बऱ्याच प्रकारचे आपले मेडिसिन ऑलरेडी आहेत शेळीपालन फार्मवरती, जेवढ्या गरजेचे आहेत तेवढेच आणलेले आहेत. आता बघा तुम्हाला सांगतो, हे ॲडबुस्ट आहे, हे मेलोनेक्स प्लस आहे, हे स्टेकलिन आहे, हे आपलं माझ्या माहिती असतं सल्फा एन पी सेरा आहे, हे सी फ्लॉक्स टी झेड आहे. अशा बऱ्याच गोळ्या बोलस वगैरे आहेत आपल्या फार्मवरती. कारण बघा प्रत्येक गोष्ट आता बघा नेबलॉन पावडर आहे आपल्याकडं, टॉपिक्यूर स्प्रे बऱ्याच आहेत आपल्या, म्हणजे मेडिसिन आहे. आणि जे की आपण बघा वर्षातून फक्त दोन वेळेस भरत असतो, वर्षातून दोन वेळेस मेडिकल, ते पण दोन ते अडीच हजार बास झालं शेळीपालनामध्ये. एवढं करायचं, व्यवस्थित संगोपन करायचं फक्त. हां एवढंच की आपल्याला ती पद्धत पण जमली पाहिजे, म्हणजे आता किती एम एल द्यायचं काय द्यायचं याच्यावर लिहिलेलं असतात, आणि कसं ट्रीटमेंटचे डोस असतात याच्यावरती. आता बघा याच्यावर शिपेन म्हणजे पाच एम एल लिहिलेलं आहे, पाच एम एल द्यायचं, चार एम एल द्यायचं, पिल्लांमध्ये दोन अडीच एम एल द्या, प्रॉपर रिझल्ट होत असतो, मरतूक थांबत असते. बऱ्याच जणांचा काय विषय असतो, आता बघा शक्यतो बंदिस्त फार्ममध्ये जास्त अडचणी पावसाळ्यामध्ये येत नाहीत, म्हणजे जे की सुरुवातीला जे येतात ना मावा वगैरे कमी आहे प्रमाण, पण जर एकदा जर रोगराई जर आली पावसाळ्यामध्ये आटपत नसते. हिवाळा उन्हाळा आता वेगळा असला आणि पावसाळा म्हणजे वर्ष कडला जाते पावसाळा, पावसाळा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे चार महिने जर शेळीपालन जर व्यवस्थित केलं ना विषय संपला. आणि गाभण जनावरांची व्यवस्थित काळजी घेत चला. आणि जे पिल्लं आहेत पिल्लांचं संगोपन एकदम जबरदस्त करायचं. आता आपले बघा बोकड वगैरे आहेत, म्हणजे पिल्लं लहान दूध पाजून बसले तिथं आहेत, आपल्या गव्हाणीमध्ये जागा केलेली आहे त्यांना. तर आता सध्या त्यांचं पण संगोपन व्यवस्थित चालू आहे, त्याला बेवान चालू आहे, ग्रायपॉटर वगैरे वेळेत वेळ चालू आहे, दोन ते तीन टाईम, दोन टाईम ग्रायपॉटर चालू आहे, एक टाईम बेवान चालू आहे. व्यवस्थित संगोपन करत चला, काही अडचणी असेल तर नक्की सांगा. आणि कसं आहे आता आपला दोन ते तीन दिवसामध्ये कसा इतके दिवस खूप जास्त उन्हाळा होता, त्याच्यामुळं माझी तर अजिबात मानसिकता नव्हती की बाहेरच जाऊ वाटत नव्हतं. काल एकदम जोरात अवकाळी पाऊस पडलेला आहे, म्हणजे कसं आहे अर्धा एक तास अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि पूर्ण चारा वैरणी वगैरे व्यवस्थित होते झाकून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ताण घ्यायचा नाही. व्यवस्थित चारा वैरण्याची बघा स्टोअर करून ठेवणं गरजेचं आहेच, पण ते स्टोअर करून ठेवलेला चारासुद्धा व्यवस्थित स्टोअर करणं, त्याला कव्हरिंग करून म्हणजे आपलं काय म्हणतो भटार वगैरे झाकून ताडपत्री झाकून व्यवस्थित ठेवायचं ते. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत.